नमस्कार. आज शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते सन्माननीय शंभूराजजी खलाटे हे माझे मित्र आहेत. त्यांनी एक प्रतिक्रिया दिली आहे. त्या प्रतिक्रियेमध्ये जर मुद्दे बघितले तर मला वाटतं त्यांना उत्तर देताना मला समाधान होईल आणि नागरिकांचेही यामधले संभ्रम दूर होतील. मी खऱ्या अर्थाने शंभूराजेंचं अभिनंदन करतो की त्यांनी मला या प्रश्नावर बोलण्याची एक प्रकारे संधीच दिली. त्यांनी आपल्या मुलाखतीमध्ये मांडले की पवारसाहेबांचं वय बघता ते करत असलेला संघर्ष फार मोठा आहे. निश्चितपणे सांगतो खलाटे साहेब, आम्ही आपणाला मान्यच करतो की पवारसाहेबांनी ज्या वयात ह्या वयात करत असलेला संघर्ष फार मोठा आहे, पण फरक आहे. फलटणचं नेतृत्व हे ज्येष्ठच आहे, आदरणीय रामराजेंचं नेतृत्व हे ज्येष्ठच आहे, तेही वार्धक्याकडे झुकलेलेच आहेत, पण फरक दोघातला फार मोठा आहे. समजून घ्या खलाटे साहेब, पवारसाहेब स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी संघर्ष करतायत आणि फलटणचं नेतृत्व ज्या पक्षात ते स्वतः आहेत त्या पक्षाला गाडायसाठी प्रयत्न करतायत. हा मोठा फरक आहे. एकीकडे एक नेतृत्व शरदचंद्र पवार साहेबांचं आहे जे स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी कशाचीही तमा न बाळगता, ऊन वारा पाऊस याकडे न बघता झंझावत निर्माण करण्याचा प्रयत्न केला. दुसरीकडं फलटणचं नेतृत्व आहे ज्यांनी स्वतःच्याच पक्षाचा उमेदवार गाडण्यासाठी प्रयत्न केला. मग पवारसाहेब माणसांमध्ये जात होते, गावोगावचा दौरा करत होते. फलटणचं नेतृत्व दूध संघामध्ये बसून, खाजगी भावाच्या दूध संघामध्ये बसून लोकांना भेटत होतं, गपचूप भेटत होतं. ह्याला व्यभिचार म्हणतात. हा व्यभिचार ते करतायत, पवारसाहेब व्यभिचार करत नाहीत. हा मोठा फरक आहे. दुसरा त्यांनी मुद्दा मांडला, संजूराजे रघुनाथराजे तुतारीत आहेत. मान्यच आहे, शरदचंद्र पवार गटामध्ये संजूराजे रघुनाथराजेंचा प्रवेश झालेला आहे आणि सातत्याने आम्हाला विचारलं जातं की आता उद्या अजितदादांच्या गटामध्ये जर तिकीट रामराजेंना दिली तर तुम्ही प्रचार करणार का, तुम्ही काय करणार? आम्हाला आमचा पक्ष आहे, आम्ही आमच्या पक्षाबरोबर राहू, पक्षाचे नेतृत्व घेतील त्या निर्णयाप्रमाणे आम्ही जाऊ. पण माझा उलटा प्रश्न आहे रामराजेंना की तुमच्या दिलेल्या उमेदवारांच्या विरोधात संजूराजे रघुनाथराजे शरदचंद्र पवार गटाच्या तुतारीचा प्रचार करणार का? त्यांनी याचाही एकदा कधीतरी जाहीर खुलासा करावा. त्यानंतरचा मुद्दा येतो तो सध्या झालेल्या अजितदादा गटाच्या निवडी. तो अर्थात महायुतीतला प्रश्न आहे. त्यांनी शुभेच्छाही दिल्यात नवीन निवडींना. निश्चितपणे सांगतो, नवीन निवडी ह्या अजितदादांनी केलेल्या आहेत आणि त्यांचं म्हणणं आहे की एकीकडे अजितदादा त्यांच्या विरोधकांना ताकद देतात, दुसरीकडे रामराजेंना ज्येष्ठ म्हणतात. सन्माननीय प्रवक्ते साहेब, आपण माहिती घ्या, अजितदादांनी त्यांना कधीही सांगितलं नाही की तुम्ही माझ्याबरोबर आहे. हे स्वतःहूनच जातात, माझं बघा माझं बघा, येऊ नको तर कुठल्या गाडीत बसू.
अजितदादांनी बोलवलंय का? हेच पदर पसरत जातात, माझ्या पोराला पदराखाली घ्या, माझ्या पोराला पदराखाली घ्या, मी संपलोय आता, म्हातार वयात मला त्रास देऊ नका, या वयात मला त्रास देऊ नका. अरे किती रडायचं, किती रडायचं, एवढं चांगलं नाही. राजे तुम्ही, स्वाभिमान ठेवा. त्यानंतर त्यांचं म्हणणं येतं, खरं अर्थी शिर्डीला रामराजे गेले, रामराजे गेले, हो गेले, पण तुम्हाला माहिती का शिर्डीला रामराजे का गेले? त्यांना नोटीस होतं, आपण पक्षविरोधी कारवाई केल्यास आपल्या विरुद्ध पक्षशिस्तीची कारवाई करावी लागेल, म्हणून रामराजे गेलेले आहेत. त्यांना सन्मानाने बोलवलं नाही, दुसऱ्या वळीत बसवलंय. आणि तिसरा मुद्दा येतो, आपल्याला आशा आहे जिल्ह्यामध्ये पुन्हा शरदचंद्र पवार गटाची ताकद निर्माण होईल, सत्ता निर्माण होईल. तुमची आशा निश्चितपणे चांगली, आशा ठेवायला प्रत्येकाला अधिकार आहे. आम्ही पण 30 वर्ष आशा ठेवली होती की रामराजेचं भूत या तालुक्यातनं उतरल. त्यावेळेस 30 वर्षांनी आम्ही हे भूत उतरवायला सक्षम झालो. जनतेने आम्हाला साथ दिली. तुम्हाला 30 वर्ष नाही, आता 60 वर्ष वाट बघायची. महायुतीचं सरकार तुम्हाला कसंच उपजारीला येऊन देणार नाहीये. तुमचं केलेल्या प्रत्येक भ्रष्टाचाराची पाळंमुळं खणून काढणार आहे. राहिला विषय, तुम्ही सातत्याने म्हणता आम्हाला पडलेली मतं आणि आमचे खासदार यामध्ये अंतर आहे आणि आमदार कमी का आले? अहो, खासदार केला आम्हाला आणि तुम्हाला पडलेल्या मतामध्ये काही मतांचा, फक्त काही हजार मतांचा फरक होता. आमचे 17 आणि तुमचे 41. त्यावेळेस नाही रडला, त्यावेळेस नाही म्हटलं आमचे 41 एवढे एवढे कमी मत असताना आमचे 41 कसे आले? काहीतरी बोलून भ्रम निर्माण करू नका. आणि तुम्ही सर्वात महत्त्वाचा मुद्दा मांडलाय, रामराजे तुम्ही आमदारकीला लात मारा. अहो, आमदारकीला लात मारायची हिंमत जर ह्यांच्यात असती तर हे अजितदादाचे माझं मागं घ्या, माझं घ्या म्हणून मागं नसतं लागले. सारखंच बाबा दादा माझं आमदारकी वाचवा, दादा माझी आमदारकी वाचवा, ही बरं नाही. बरं झालं आपणच सांगितलं. एक प्रकारे ते तुमच्याच पक्षात आहेत, त्यांना बोलवताय कशाला? ते तुमचे आहेतच. फक्त आता अधिकृतरित्या मंगळसूत्रच घालायचं बाकी, नाहीतर सगळं झालेलं आहे. नॅशनल चॅनलवरनं बोलतोय म्हणून काही मर्यादा ठेवतोय. लग्नापूर्वीच्या गतिविधी झाल्यात, लग्नानंतरच्याही झाल्यात, फक्त लग्न करायचंच बाकी आहे. म्हणून मी ह्याला व्यभिचार म्हणतोय. रामराजे, हा व्यभिचार करणं सोडा. जे आहे ते खुल्या मनाने खुल्या मैदानात येऊन बोला. जे बोलताल ते योग्य असेल त्याचा सन्मान केला जाईल, जर अयोग्य बोलाल तर त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल, हे नक्की. धन्यवाद. जय हिंद.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.